नमस्कार मित्रांनो, आपण कथासागराच्या सोशल मीडिया आणि सत्य या कथाभागाच्या दुसऱ्या पर्वात आलेलो आहोत. काय असतं ना, मागच्याच पर्वात मी तुम्हाला दिलेल्या कल्पनेप्रमाणे सोशल मीडियावर दिसणारं रूप इतकं मनमोहक असतं, पण त्या रूपाच्या मागचं सत्य मात्र भयानक त्रासदायक असतं. खूप वेळेला आपण समोर दिसणाऱ्या भासमान दृश्य प्रतिमेच्या प्रेमात पडून सत्य नाकारत असतो. आम्ही काही केलेलं नाही, आम्ही फक्त त्या सत्याच्या दिशेनं प्रवास करून सत्य समोर आणण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर आपल्याला असलेले अनुभव आणि समोरचे येणारे अनुभव याच्यात जमीन आसमानाचा फरक असतो. हां, मी असं शंभर टक्के दावा करत नाही मी शोधलेलं सत्य म्हणजे सगळं सत्य आहे. ते मला भावलेलं सत्य आहे, मला सापडलेलं सत्य आहे. कदाचित तुम्हाला सापडणारं सत्य वेगळं असू शकतं. तर हेच बघा ना, आपण आयुष्यभर नोकरी, व्यवसाय जे काय करत असतो त्याचे काही गुण आपल्यात उतरलेले असतात. तशीच मला भेटलेली ही दुसरी व्यक्ती एका हायस्कूलचं व्हाईस प्रिन्सिपॉल म्हणून रिटायर्ड झालेली. रिटायरमेंटच्या एक दोन तीन महिने आधी त्यांना ती प्रमोशन मिळालेलं होतं. शा मा म्हणजे शाळा मास्तर. आपण ज्या प्रकारच्या व्यक्तींमध्ये इन्व्हॉल्ड होत असतो आपली विचारसरणी त्या प्रकारची होत जाते. तर ही जी व्यक्ती त्या दिवशी सोशल ग्रुपच्या थ्रू मीटिंगला आलेली होती काहीतरी एक वेगळं घडवण्यासाठी, हे मला भेटलेली पहिली व्यक्ती तर मी तुम्हाला सांगितली, I F S, foreign exchange officer. दुसरी ही शाळा मास्तर, व्हाईस प्रिन्सिपॉल. म्हणजे ती व्यक्ती प्रत्येक व्यक्तीला समोरच्या ते आप तो आपला विद्यार्थी असं समजूनच ओरडत होती. हे करा, ते करायचं नाही, मी सांगतोय ना, माझं ऐकलंच पाहिजे, अशा प्रकारचा टोन त्यांचा जास्त होता.
साहजिक आहे, वयाच्या बावीसाव्या वर्षापासून, बावीस तेविसाव्या वर्षी झाले असतील कदाचित ते डी एड बी एड काय असेल ते, आणि नोकरीला लागले असतील पंचवीसाव्या वर्षी. ते वयाच्या पंचवीसाव्या वर्षापासून वयाच्या साठाव्या वर्षापासून, म्हणजे वया पस्तीस वर्ष ज्या व्यक्तीनं एकाच प्रकारची जी वागणूक केलेली आणि जी बाणवलेली शिस्त आहे ती शिस्त कशी सोडता येईल? तर हे जे कोणी तथाकथित व्हाईस प्रिन्सिपॉल उपमुख्याध्यापक होते, त्यांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या जीवनचरित्रानुसार ते आयुष्यभर सगळ्या सहकाऱ्यांना मदत येते करत शाळा उत्कृष्ट चालवत आले. त्यांच्या दहावीचा रिझल्ट म्हणजे बोर्डाचा रिझल्ट कायम चांगला असायचा, त्यांची शाळा आदर्श शाळा म्हणून गुणवली जायची, अमुक तमुक. त्यांचे अनेक विद्यार्थी अजूनही त्यांच्याकडं येत जात असतात. आले की म्हणजे रस्त्यात दिसले तरी सरांच्या पाया पडणारे विद्यार्थी भरपूर आहेत, असं ते व्यक्ती स्वतःच्या गुणगौरवादाखल सांगत होते. त्याच वेळेला आमची ही चर्चा चाललेली होती की आपण असे वेगवेगळ्या थरातले वेगवेगळ्या प्रोफेशनचे लोक एकत्र आलोय तर आपण एकत्र येऊन काय सुरू करू शकतो. त्याच्यावर आमची चर्चा चाललेली असताना असे मध्येच हट्ट, लहान मुलं आहे की हट्टेपणाने बोलायचे, मी म्हणतोय ना हे करायला पाहिजे म्हणजे हे करायला पाहिजे. मग बाकीचे त्यांच्याबरोबर असलेले, मग त्यावेळेला त्यांनी असं काही वेगळा आवाज काढला की साहजिकच फॉरेन एक्सचेंज ऑफिसर्सचा वेगळा आवाज यायचा आणि तेही सांगायचे, हो हे माझं ऑफिस नाही, तशी तुमची शाळाही नाही आहे, जरा शांततेनं घ्या. हे दोन महामेरू एकमेकांना टक्कर द्यायला निघाले की त्यावेळेला मला वाटायचे. मग मी जरा थोडीशी चौकशी केल्यानंतर कळलं की ते उपमुख्याध्यापक नाही सॉरी मुख्याध्यापक उप उपमुख्याध्यापक आणि त्यांच्या मिसेस असे दोघं जण मिळून एक स्वतंत्र फ्लॅट घेऊन राहत आहेत. पस्तीस वर्ष नोकरी केल्यानंतर सरकारने बहाल केलेले निवृत्तीवेतन त्या दोघांना सहज पुरतं आहे. त्यात त्यांनी सांगितलं, माझा मोठा मुलगा यू केला सेटल्ड आहे आणि धाकटी मुलगी तर कॅनडामध्ये कायमस्वरूपी स्थायिक झालेली आहे. म्हणलं बरं. मग आमचं बोलणं चाललेलं असताना मी त्यांना एकदम जस्ट विचारलं की तुम्ही सर दोघंच जर आता तर तुम्ही वहिनींना घेऊन का नाही आलात, एकटेच का आलात? तर ते म्हण, हे तिला काय कळतं, गावाकडची आहे ती. बरोबर आहे सर, म्हणलं तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ती गावाकडची आहे, तिला काही कळत नाही, म्हणून किती दिवस घरात डांबून ठेवायचं ना. थोडंसं तुम्ही तिला घेऊन फिरला, चार लोकात ती हिंडली तर तिलाही हळूहळू जनरीत आणि हे कळायला लागेल. आणि असंही म्हणतात सर की चॅरिटी बिगेन्स ॲट होम. नाही, तसं नाही आहे, माझ्याकडं बऱ्याच वेळेला काही पुस्तकं, लोकसंग्रह असल्यामुळं काही लोक भेटायला येत असतात, त्यामुळं घरी स्वागत करायला ती असलेली बरी, म्हणून तिला घरी ठेवून येतो. असं लगेच उपमुख्याध्यापकांचा स्वर बदलला. तसं माझं सामाजिक कार्य खूप मोठं आहे, मोठमोठ्या लोकांबरोबर मी मोठमोठी कामं केलेली आहेत, त्यामुळं खूप जणं मला माझा मार्गदर्शन घ्यायला किंवा माझी वेळ घ्यायला येतात. त्यावेळेला घराला कुलूप दिसू नये या प्रथेनुसार मी तिला घरी ठेवत असतो आणि ती घरचं बघत असते. एक सेकंद मनात वाटलं की जर मार्गदर्शन करायचं असेल तर जी गावाकडची आणि तिला काही डोकं नाही, तिला घरात ठेवून काय उपयोग आहे? ती काही मार्गदर्शन करू शकणार आहे? सोशल मीडियावरचा देखावा आहे का हा? ओके, सत्य काय असेल?